श्री गणेशाय नमः. आज मी तुम्हाला Vandey Mataram या गीताविषयी माहिती देणार आहे की स्वातंत्र्य लढ्यातील सेनानी व शहीदांना वंदन आणि भारत देश प्रेमाचे प्रतीक असलेल्या वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त राष्ट्रभक्तीच्या भावनेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयातील त्रिमूर्ती प्रांगणात उद्या शुक्रवार 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:45 वाजता वंदे मातरम समूहगान होणार आहे. पुढील वर्षभर या अंतर्गत सार्थ शताब्दी महोत्सवाच्या माध्यमाने राज्यभरात कौशल्य विकास विभागाच्या वतीने विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली आहे. थोर कवी आणि तंत्रज्ञ बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875 साली लिहिलेल्या वंदे मातरम या गीताला 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण होत असल्याने मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या संदर्भात मंत्री लोढा म्हणाले की, वंदे मातरम गीताला ऐतिहासिक पार्श्वभूमी असून देशप्रेम निर्माण करण्याचे सामर्थ्य या गीतात आहे. स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांना अभिवादन आणि मातृभूमीला वंदन करणारे संस्कार या गीताच्या समूह गायनातून होणार असल्याने शासकीय स्तरावरून शैक्षणिक संस्था आणि शासकीय आस्थापनांमध्ये वंदे मातरम गीताचे समूहगान आयोजित करण्यात परिपत्रक आणि अध्यादेश जारी करण्यात आले असल्याचे मंत्री लोढा यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या संदर्भात विविध कार्यक्रम आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात कौशल्य विभागानेही राज्यस्तरीय तसेच तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या आहेत. राज्यभरात निबंध लेखन, परिसंवाद, प्रदर्शने आणि वक्तृत्व स्पर्धा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या वतीने राज्यभरात सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. विविध सामाजिक संघटना, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये तसेच समाजमाध्यमांवर या ऐतिहासिक सोहळ्याला व्यापक रूप देण्याचे कौशल्य आणि सांस्कृतिक विभागाचा प्रयत्न आहे. देशभक्ती जागृत करणाऱ्या सार्थ शताब्दी महोत्सवात सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असे आवाहन मंत्री लोढा यांनी केलेले आहे. वंदे मातरमचे सामूहिक गायन आयोजन. यावेळी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील 5,000हून जास्त विद्यार्थी एकाच वेळी उपस्थित राहून वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन करणार आहेत. वंदे मातरम सामूहिक गायनाचे आयोजन. बंकिमचंद्र चटर्जी लिखित ऐतिहासिक वंदे मातरम गीताच्या लिखाणास 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार व कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम सार्धशताब्दी महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. महाराणा प्रताप औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कुर्ला, मुंबई शहर व उपनगर येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:45 ते 10:30 या कालावधीत वंदे मातरम सार्धशताब्दी महोत्सव कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी खासदार वर्षा गायकवाड, आमदार पराग शाह, जिल्हाधिकारी, तहसीलदार व अन्य अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची सुरुवात लघुनाटिकेच्या सादरीकरणाने होणार आहे. त्यानंतर डॉक्टर प्रेरणा प्रमोद क्षीरसागर, राष्ट्रसेविका समिती कोकण प्रांत बौद्धिक प्रमुख यांचे व्याख्यान होणार आहे. यावेळी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील 5,000हून जास्त विद्यार्थी एकाच वेळी उपस्थित राहून वंदे मातरम गीताचे सामूहिक कार्यक्रम करणार आहेत. जय हिंद. शुभं भवंतु.